लग्न झालेली महिला आहे जिला की पीसीओडी एस्टॅब्लिश झालेला आहे, मग तिची ट्रीटमेंट काय? जसं मी तुम्हाला सांगितलं की आहार, व्यायाम आणि तिची जीवनशैली जी आहे ती तर बदलणं कॉमनच आहे, त्यामध्ये काही हे नाही. मग आपण सायप्रोटेरॉन ॲसिटेट आणि इथाईल इस्ट्रॅडिऑल नावाची एक ओसीपी आहे, बरोबर, ती आपण देतो. ती तीन महिने, चार महिने किंवा सहा महिने ज्या पेशंटच्या लक्षणावरनं आपण ती तिला देतो आणि मग त्याने तिची पाळी वेळेवर येते. मग पाळी वेळेवर आली काय, आता तुम्ही म्हणाल की बाबा मग इ- ह्या लेडी, ह्या मुलीची जर पाळी वेळेवर आली असं म्हणता तुम्ही चार सहा महिने ट्रीटमेंट घेऊन, मग मुलीला का बरं नाही द्यायची? तर अजून पुढं मला सांगायचं आहे, काय सांगायचं आहे की ज्यावेळेस ज्या मुलीची पाळी अनियमित होती तिला ह्या सायप्रोटेरॉन ॲसिटेट आणि इथाईल इस्ट्रॅडिऑलची कॉम्बिनेशन आम्ही दिलेलं आहे चार महिने, सहा महिने. ज्या मुलीचं वजन जास्त नाही त्या मुलीला ही ही ट्रीटमेंट देणार. ज्या मुलीचं वजन जास्त आहे तिला ड्रॉस्पिरिनॉन आणि इथाइल नावाचं ड्रग आहे, त्याचं कॉम्बिनेशन देणार. मग हे चार ते सहा महिने दिल्यानंतर तिची पाळी ज्यावेळेस रेग्युलर येईल त्यावेळेस मग बीज अंड तयार होण्याकरता जी काही ट्रीटमेंट असते, जी काही गोळी असते, मग ते क्लोमिफिन सिट्रेट असेल किंवा लेट्रोझॉल असेल, ते आपण देतो. मग तिची ते फॉलिकल मॉनिटरिंग करतो, ओव्हुलेशन स्टडी करतो आणि मग त्या अनुषंगाने ते फॉलिकल रप्चर होण्याकरता जे काही मेडिसिन असतात, जे हॉर्मोन असतात ते देतो आणि अशा पद्धतीने प्रेग्नन्सी राहण्याकरता प्रयत्न करतो. ते आपण मुलीमध्ये करू शकतो का? म्हणूनच मुलींमध्ये हॉर्मोन न देता त्यांना त्यांच्या आहारावर, जीवनशैलीवर जास्त स्ट्रेस करून घरच्यांची आणि पेशंटची अँझायटी कमी करणे हा प्रामुख्याने यामधला भाग आहे. आता तुम्ही म्हणाल की बुवा अं, यावर काही अं, काही लोक सांगतात की बुवा ऑपरेशन असतं, बरोबर? तर हो, जसं मी तुम्हाला म्हटलं की जी काही अंडकोश आहे, ओव्हरी आहे, त्याला सूज असते आणि त्याभोवती मोत्यासारखे बारीक बारीक फॉलिकल तयार होतात, त्याला नेकलेस पर्ल पॅटर्न. मग त्याला लॅप्रोस्कोपिकली आम्ही त्याला ओव्हरियन ड्रिलिंग म्हणतो. ड्रिल ड्रिल मशीन असतं ना, तसं ते लॅप्रोस्कोपीचं ड्रिल आहे.
हा. अच्छा.
मग ते ड्रिल म्हणजे ड्रिल नाही, टाचणीचं टोक असतं ना, तसं ते ड्रिल असतं, ठीक आहे.
हा. हा.
मग ते आम्ही ओव्हरियन ड्रिलिंग करतो, ठीक आहे, जेणेकरून हे फॉलिकल जे काही गरजेचे फॉलिकल नाही ते फॉलिकल आम्ही रप्चर करून टाकतो.
हं. हं.
म्हणजे ती ओव्हरी जी आहे ती नॉर्मल याच्यात येते आणि तिला ओव्ह्युलेशन व्हायला मदत होते.
हं.
हे ओव्हरियन ड्रिलिंग करतो आम्ही. आणि त्याबरोबरच आम्ही डायग्नोस्टिक लॅप्रो हिस्टेरोस्कोपी पण करतो. तर याबरोबर आणखी काही घटक कारणीभूत आहेत का ते सुद्धा आम्ही बघतो. म्हणजे काय की लॅप्रोस्कोपी करतो म्हणजे काय की आम्ही अं, गर्भनलिका आहे, त्याला काही सूज आहे का, त्याला काही अं, गाठी त्याला तयार झाल्या आहेत का, एंडोमेट्रोसिस नावाचा एक प्रकार आहे, तो एंडोमेट्रोसिस काही दिसतंय का, ते आम्ही लॅप्रोस्कोपीमध्ये बसतो आणि हिस्ट्रोस्कोपी बघतो.
हं. हां.
हिस्ट्रोस्कोपी म्हणजे काय की गर्भाशयामध्ये आपण दुर्बीण टाकतो आणि त्यातून गर्भाशयाच्या आतमध्ये अस्तराची परिस्थिती काय आहे, बारीकशी काही फुगा किंवा गाठ आहे का, जे काही गर्भनलिकेचे जे काही कॉर्नू आम्ही म्हणतो त्याच्या ओपनिंग आहे, गर्भनलिकेच्या ओपनिंग गर्भाशयात नाही येतात, मग त्या त्या पेटंट आहेत का ते आम्ही त्या हिस्ट्रोस्कोपीमध्ये बघतो.
हां. हं. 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 हं.
ही जी काही ऑपरेशन आहेत पीसीओडी करता, पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज करता म्हणून फक्त ओव्हरियन ड्रिलिंग तसं जर पाहिलं तर तेवढं एकच सर्जरी त्यामध्ये आहे.
हं. अच्छा.
ठीक आहे. आणि आता जर हीच कंडिशन एखाद्या स्त्रीमध्ये आहे जिचं की फॅमिली कंप्लीट आहे, ठीक आहे, पण तिला पाळी तिची जी कालपर्यंत नियमित होती ती आता अनियमित पाळी झालेली आहे, अंगावरनं कमी जात आहे आणि आम्ही त्या डिसिजनवर आलो आहे की तिला पीसीओडीच आहे, ठीक आहे.
हं.
तर यामध्ये आम्ही तिला प्रामुख्याने ही जी काही ट्रीटमेंट दिली आहे ड्रॉस्पिरेनॉन जर वजन जास्त असेल तर किंवा सायप्रोटेरॉन ॲसिटेट वजन नॉर्मल असेल तर तो कोर्स आम्ही तिला देतो, पण तिला पण वजन आहार यावर फोकस करायला सांगतो.
हां. हं.
तुम्ही म्हणाल की बाबा त्यांनी जर आता तिला हे जर दिवस राहण्याकरता ट्रीटमेंट दिली तर मग यामध्ये तुम्ही का बरं ट्रीटमेंट दिली, तसंच का नाही सोडून दिलं?
हां.
इस्ट्रोजन नावाचा जो हॉर्मोन आहे तो जर शरीरामध्ये एक ठराविक कालावधीत किंवा जास्त प्रमाणामध्ये प्रभुत्व गाजून जर बसला तर त्यामुळे स्तनाचे कॅन्सर किंवा अस्तर जे आहे, अस्तर एंडोमेट्रियम, सी ए एंडोमेट्रियम होण्याची शक्यता असते.
हं. हं.
म्हणून आपण त्या ग्रुपच्या पेशंटवर सुद्धा पी सी ओ डीचे जे काही पेशंट आहे त्यावर सुद्धा फोकस करणं गरजेचं आहे.
हं.
आणि हा काही आजार एकदा जडला की तो जाणारच नाही अशातला काही भाग नाही.
हां.
हा रिवर्स. आणि फॅमिलीज येतात म्हणजे त्या फार एक्स्ट्रीम लेवलला जाऊन ते पोचलेलं असतं की आम्हाला एका डॉक्टरने सांगितलं की तिला दिवसच राहणार नाही, त्यामुळे आम्हाला आता घटस्फोट पाहिजे ना, आम्हाला आमच्या पोरात दुसरं लग्न करायचं.
हं. हं.
म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या कलिग्जला, जनरल प्रॅक्टिशनर मित्रांना असं आव्हान करेल की आपण जे काही बोलतो त्याचा प्रभाव पेशंट आणि पेशंटच्या नातेवाईकावर खूप जास्त प्रमाणात होतो. म्हणून आपण बोलताना कृपा करून विचारपूर्वक बोलावं, जेणेकरून विनाकारण त्या फॅमिलीमध्ये डिस्प्यूट तयार होता कामा नये.
हं.
पीसीओडी हा ट्रीटेबल प्रॉब्लेम आहे, हा काय नॉन ट्रीटेबल प्रॉब्लेम नाही आहे किंवा त्यामुळं असं मानणं बिलकुल बिलकुल चुकीचं आहे की ज्या मुलीला पीसीओडी आहे तिला दिवसच राहणार नाही.
हं. हां. हं.
नाही, असं तर वंध्यत्व विनाकारण पण असतं किंवा ते एखाद्या महिलेची ट्यूब ब्लॉक आहे, गर्भनलिका ब्लॉक आहे, एखाद्या महिलेला एंडोमेट्रियोसिस आहे, तिला पण वंध्यत्व असणार आहे.
हां. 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 हां.
ठीक आहे ना.
हं.
म्हणून की पीसीओडीमुळं गर्भधारणा होणारच नाही असं नाही.
हं.
हा तो प्रवास हा फिक्स नाही आहे.
हां.
फिक्स नाही म्हणजे काय की तुम्ही म्हणा की दोन महिला तुमच्याकडे आल्यात ओपीडीमध्ये, मग दोघींना सारख्याच प्रमाणात पीसीओडी आहे, दोघींना बरोबरच ट्रीटमेंट सुरू केली, मग दोघींना बरोबरच परिणाम येईल का?
हं.
तर नाही.
हं.
तुमच्या शरीरावर अवलंबून आहे का की तुम्ही व्यायाम किती करता. काही पेशंट व्यायाम करतात पण त्याचे वजन कमी होत नाही, ते आहाराचं शेड्यूल पाळतात.
हं.
एका एका महिलेचं वजन तीन महिन्यामध्ये दोन किलो कमी झाले पण दुसरीचं एकच किलो कमी झालं, तिसरीचं वजनच कमी झालेलं नाही.
हां. हां.
हा जो काही प्रकार आहे यामुळं तुमचा ट्रीटमेंटचा कालावधी, तुमचा ट्रीटमेंटचा जो काही आउटकम आहे, त्यातून मिळणारा निष्कर्ष आहे, हा काही गॅरंटीड नाही.
हां. हां. हं.
त्यामुळं तुम्ही डॉक्टरनी दिलेल्या ट्रीटमेंटवर आणि डॉक्टरनी तुम्हाला दिलेल्या सल्ल्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
हं.
पीसीओडीमधून तुम्हाला शंभर टक्के मुक्तता मिळू शकते.
हं.